नमस्कार आपण पाहताय आहे लोक अधिकार न्यूज पुर येथील प्रकाशनगर भागात असलेल्या सरस्वती शाळेतील विद्यार्थिनीने जालना येथे झालेल्या राज्यस्तरीय रस्सिकी स्पर्धा खेळून सिल्वर मेडल जिंकल्यानंतर त्यांच्या टीमने नॅशनल स्पर्धेसाठी आग्रा येथे निवड करण्यात आली दिनांक सहा सात व आठ जुलै या तीन दिवशी आग्रा येथे नॅशनल रस्सिकी स्पर्धा खेळत केरळ येथील टीमला हरवून कांस्य स्पर्धक पटकावले शाळेतील सय्यद सरांचे अनमोल मार्गदर्शन व भरपूर सराव करून घेतल्या असल्याने हा विजय मिळाल्याचे विद्यार्थिनीने सांगितले स्पर्धा जिंकून सर्व खेळाडू लातूर येथे आले असता लातूरच्या संविधान चौकात पालकांच्या वतीने विद्यार्थ्यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये भव्य स्वागत व सत्कार करण्यात आला प्रत्येक विद्यार्थ्यांना फेटे बांधून पेढे भरून विद्यार्थ्यांचे पालकांनी कौतुक केले उपस्थित सरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला विद्यार्थ्यासोबतच विद्यार्थिनीकडून भरपूर सराव करून हे पदक मिळवून देणाऱ्या टीमचे कोच सय्यद सरांचा शाल फेटा बांधून भव्य सत्कार करण्यात आला सोबतच उपस्थित मुख्याध्यापक गवळी सर सर सय्यद सर चोपडे सर यांचा पण कालखानी भव्य सत्कार केला स्पर्धेत सहभागी विद्यार्थिनी आदिती गवळी संस्कृती साळुंके श्रुती सूर्यवंशी ककैया सय्यद श्रेया राठोड नंदिनी कोतळे साक्षी देडे प्रतीक्षा कोबरे ज्ञानेश्वरी चामे वैष्णवी बोबडे समर्थ महामुनी या विद्यार्थिनी हे पदक पटकावले या सत्कारास विद्यार्थिनीचे विद्यार्थ्यांचे सर्व पालक उपस्थित होते